अन्याय झाला फार, एक वीर पाहिजे.
त्यांच्या मला लालू भाऊ.
नमस्कार भावांनो, जय श्रीराम. आपल्या नवीन vlog तुमचं स्वागत आहे भावांनो. जय आदिवासी. जागतिक विश्व आदिवासी दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण चाललोय भावांनो पेठ नगरी तिथे, तर तिथे रॉकस्टार अठ्ठ्याऐंशी भावांनो. आपण आता इकडे चाचडगावचा टोल नाका आहे भावांनो. हा हे आपले बँडवाला निक्या, हे आपले ऋषिकेश मोरे भाऊ. तर भावांनो आपला vlog पूर्ण कंटिन्यू बघत राहा. आणि आपण थांबलोय आता या चाचडगावच्या टोल नाक्यावरती, तुम्ही बघू शकताय.
Rockstar band Shirasmani. तर चला मित्रांनो, आज आहे जागतिक.
भावांनो चहा पिऊ राहिलो आता. पेठ आता पेठ जाणार आहे आम्ही. आता थोडी एनर्जी येईल आम्हाला. पण नाही बघा किती ट्रॉफिक लागली. पेठला जायला आपल्याला उशीर पण होऊ शकते भावांनो. तरी काही नाही, आमचे रायडर बँडवाला नाही क्या कुठून पण गाड्या काढताय, काही विषय नाही. ट्रॉफिक पेठ गावात पोहोचलोय भावांनो आपण. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी, ट्रॉफिक जॅम.
त्यांच्या मला लालू भाऊ.
जानस आदिवासी ओ सायरणी सायराणी मैं भी जानस आदिवासी. असं प्यार करस मी तुला कसं कळजाव नाही कोणी सांग नदीवर फिरायला येश बया ये यार आदिवासी. अगे भरलं तुला आश बया आश न यार आदिवासी.
सागर भाऊ, आपले सागर दादा किंवा आर्टिस्ट.
लख लख महादेव कै रमणार कै रमना, लख लख महादेव कै रमणार कै रमना. शाबास. अरे लख लख महादेव कै रमणार कै रमना, लख लख महादेव कै रमणार कै रमना. तव जन्मलीना भोलेनाथ ना त्यांना वंशास आदिवासी आदिवासीच ना राजा वीर एकलव्य. त्याला नामान करीसने.
जागतिक आदिवासी दिवसामध्ये नाचो चला रे, बिरसा मुंडाच्या मिरवणुकीमध्ये नाचो चला रे.
सर्वेश्वरी पेठ तिरी जाऊया चला रे. कॅमेरामॅन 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 ही पोरी फोकस केसरा, ही पोरी पोयरा तुका देहरा. अरे कॅमेरामॅन ही पोरी फोकस केसरा, ही पोरी पोयराले धोका देहरा. पैरा देईल तो पैसा बलोरा, पैरा जो देईल बंगला बलोरा, पैरा जो देईल पैसा बलोरा, पैरा जो देईल बंगला बलोरा. कॅमेरामॅन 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 ही पोरी फोकस केसरा, ही पोरी पोयराले धोका देहरा. सांभळो सांभळो. अन्याय झाला फार, एक वीर पाहिजे या देशाला, बिरसा तुझे नाव पाहिजे या देशाला, बिरसा तुझं नाव पाहिजे. अन्याय झाला फार, एक वीर पाहिजे, अन्याय झाला फार, एक वीर पाहिजे या देशाला, बिरसा तुझे नाव पाहिजे या देशाला, बिरसा तुझे नाव पाहिजे.
भावांनो, आपला vlog इथपर्यंत बघितला, धन्यवाद. जय श्रीराम. आज आपण चाललोय शिरवाडीवणी इथे स्वरगंगा बँड बघायला आणि इथे पेठ म्हणजे इतकी गर्दी होती भावांनो की माप नाही. रॉकस्टार बँड एकदम धपका वाजला भावांनो, काही विषय नाही आणि खूप गर्दी होती भावांनो. जय श्रीराम. आता आपला vlog पूर्ण दुसरा vlog येईल स्वरगंगा बँडचा, तो बघायला विसरू नका भावांनो. जय श्रीराम.